शेतकरी नेते Ravikant Tupkar आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. बच्चू कडू यांचं आंदोलन अमरावतीमध्ये सुरू आहे. त्या आंदोलनाचा 7वा दिवस आहे. Prahar चे कार्यकर्ते देखील ठिकठिकाणी आक्रमक झालेले आहेत. काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. आज सकाळी आणि काल देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची फोनवरून चर्चा झाली. काय मागण्या आहेत बच्चू कडूंच्या आणि त्या मागण्यांसाठी सध्या ते उपोषणाला बसलेले आहेत? तुम्ही एक शेतकरी म्हणून या सगळ्या बच्चू कडू यांच्या आंदोलनावरती तुमची काय प्रतिक्रिया असेल?
बच्चू भाऊने आता सांगितलं त्या पद्धतीनं त्यांनी कालच सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं महाराष्ट्रातल्या की जरा 2 दिवस कुठले आंदोलन करू नका. मला असं वाटतं की बच्चू भाऊंचं म्हणणं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं नेत्यांनी जर आदेश दिला तर मग नेत्याचा आदेश शिरसावंद्य असतो. हा एक भाग संघटनेसाठी. दुसरा, महाराष्ट्रातला शेतकरी सगळ्या बाजूला अडचणीत आहे. एक तर अवकाळी पावसाने प्रचंड मोठं नुकसान केलंय, त्याच्यामुळे शेतकरी पुरता खचलेला आहे. सोयाबीन कापसाला दर मिळाला नाही केंद्र सरकारच्या धोरणामुळे आणि दुसऱ्या बाजूला कर्जमुक्तीचं आश्वासन जे सरकारनं दिलं होतं ते सरकार पूर्ण करण्याची भाषा करत नाही. त्यामुळं लोक सगळ्या बाजूला अडचणीत आहे. म्हणजे अभिमन्यू जसं चक्रव्यूहात सापडला तसे शेतकरी चक्रव्यूहात सापडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोड्या असंतोषाची भावना आहे. सरकारनं शेतकऱ्यांच्या असंतोषाचा स्फोट होऊ नये असं सरकारला वाटत असेल तर सरकारनं वेळीच शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार करून मार्ग काढला पाहिजे. आम्ही सुद्धा महाराष्ट्रभर कर्जमुक्तीसाठी सातत्याने दौरे करतो आहे, शेतकऱ्यांमध्ये चेतना जागृत करतो आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या संयमाची म्हणजे संयम तुटू नये अशा पद्धतीनं संयम तुटायची वाट पाहू नये सरकारने, अशी सरकारला आमची विनंती आहे.
तुपकरजी, शेतकऱ्यांच्या नावावरती सरकार राजकारण करतं, मात्र शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्यासाठी आंदोलन का करावं लागतंय तुम्हाला? तुम्ही देखील अनेक वेळा आंदोलन केलेली आहेत. आता बच्चू कडू हे आंदोलन करतायत, सरकार यावरती ह्या प्रश्नांवरती लक्ष देत नाहीये?
नाही, मुळामध्ये त्याला 2-3 गोष्टी कारणीभूत आहेत. आमची शेतकऱ्यांची पाहिजे त्या प्रमाणात एकी नाही. ज्या घटकांची एकी आहे त्या त्या घटकांना न्याय मिळतो, लक्षात घ्या. आम्ही शेतकरी एकजूट नाही हे सरकारने ओळखले आणि म्हणून सरकार शेतकऱ्यांना गृहीत धरण्याचा प्रयत्न करत आहे. आमचं म्हणणं एकच आहे की अजून किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यावर सरकारला जाग येईल. आज रोज 7 ते 10 शेतकरी आत्महत्या करतायत आणि शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना सरकारने पहिली प्रायोरिटी ही शेतकऱ्यांना दिली पाहिजे अशी आमची भावना आहे. या देशामध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा, सत्याग्रह करण्याचा अधिकार आहे आणि तो बाबासाहेबांनी आम्हाला दिलेला आहे, महात्मा गांधींनी आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे, आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य आहे आणि अन्याय होत असला तर अन्यायाच्या विरुद्ध बंड पुकारण्याचं स्वातंत्र्य आहे. त्यामुळं आंदोलनं होत राहणार आहेत. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की आंदोलनं कायदेशीर मार्गाने शेतकऱ्यांनी करावीत, बेकायदेशीरपणे करू नये अशी माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे.
अगदी धन्यवाद रविकांतजी, आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि आपण जी भूमिका मांडलेली आहे त्यासाठी.